सवत सडा ना भाई, वारा एवढा आहे की पाणी पण सरळ पडत नाही. सवत सडा, वारा बेकार आहे, वारा बेकार आहे मित्रांनो.
धावे धावे
अरे ढगा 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 ढगा
लोकांना सांगतो जाऊ नका जाऊ नका, आणि आता स्वतः जातो पुढे.
लायकी नाही, हा स्वतःच नाही आला.
अरे लाज वाटली पाहिजे.
आम्ही वरून जाऊन आलो, आता खालच्या टप्प्यात पोहायचं याला. आणि हा आमच्या पहिला डेव्हिलचा बंगला होता, प्लॉट बिअर बांधला नाही, राजवाडा राजवाडा.
राजवाडा बांगला का? अरे बांगला चिंदीगिरी करत ना आपण.
Hello guys, welcome to my new blog. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मी स्वतः मालक तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण जाणार आहोत खेड चिपळूणमध्ये सगळ्यात फेमस असा धबधबा आहे सवत सडा. तिथं आता जाणार आहोत आम्ही. डेव्हिल शेटचा अचानक फोन आला की चला भावा आपल्याला फिरायला जायचंय. भाऊ बोलले म्हणजे जायला लागणार म्हणून निघालो आता. तर ब्लॉग पुढे तुम्ही कंटिन्यू करा. चला भेटू डायरेक्ट आपल्या. आता फोन ठेवू आपण आणि गोप्रो शिफ्ट होऊ, कारण फोन पावसात भिजला की प्रॉब्लेम बरेच होतात म्हणून. ठीक आहे, चला. मित्रांनो, पाऊस बघा, पाऊस बेकार. आवाज येतो का नाही माहिती नाही. हेल्मेट वगैरे रेनकोट म्हणून अख्खा पाऊस दिसतोय रे आतमध्ये भाई. पाऊसच पाऊस आहे. आम्ही बाहेर पडावलं आणि पाऊस यायला, काय नशीब काढलाय भाई काय माहिती. आता चाललोय परशुराम घाटात, चाललोय जरा नजारा बघायला, पाऊस बिऊस आहे म्हणून. चला पाऊस लय जोरात पाऊस लागतोय. बाकी काय ना, खाट खाट फुल पावसात यायचं.
बाय डोले बंद होत आहेत.
फक्त बघा असा ह्याच्या आईला ह्याच्या पाऊस बघा, तुफान एवढा तुफान. चिपळूणलाच काय एवढा पाऊस पडतोय काय समजत नाही. अक्षरशः बेहाल झाले, हालचे बेहाल. वाट लागली वाट अक्षरशः. असं वाटतंय उगाच आलो यांचं ऐकून. मला स्टोरी काय ती टाकतो जरा थांबा. बघा सगळा पांढरा पांढरा दिसतोय की हार जोड पाऊस आहे, हार जोड.
उद्या आता मंचुरियन खायला जाऊ दरवर्षीप्रमाणे.
फुल जोरदार काम. दरवर्षीप्रमाणे या वर्षी खड्डे बुजवण्याचं काम लय युद्ध पातळीवर झालं, युद्ध पातळीवर. विषय काय माहितीये का, घाटात पाऊस आहे आणि इकडे खाली पाऊस नाही, वातावरण प्लेन आहे. आणि वरती एवढा पाऊस पडतोय ना भाई, दुसरंच नाही. अरे पोरग्या म्हणून जास्त पळवतोय का भाड्या, तो का पोरग्या म्हणून जास्त पळवतोय.
बाय
म्हणजे लायकी नाही, लायकी झिरो. नको नको.
आता बोललाच पोरगी पळवतोय तो.
अरे तू नाही, तो समोरचा रे.
हा मला वाटतं तू मला ताण नाही नाही, मला वाटलं तू मला बोलला म्हणून मी पळवायला लागलो.
तू पोरीच्या नजर पण देत नाही, विषय नाही तसा काय.
मग तुला काय वाटतं तू आता मी पळवू शकत नाही? हा
सीन तर घ्या, सीन तर बघा. आता चाललोय सवत सड्यावर, बघू पाणी किती आहे. पाणी जास्त असलं तर जाता नाही येणार.
हा बघा, हा बघा, नदी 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 नदी.
हे बघा डायरेक्ट नदी रस्त्यावरून जाते इकडं. सवत सड्यावर जर जास्त पाणी असेल तर जाऊन नाही जाणार, पण इथं पाऊस थांबलाय बघा. आता बघू, मला दाखवतो, जर सोडली वरती तर तुम्हाला सवत सडा दाखवतो स्पेशल. ओके चला.
आईला पाऊस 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 काय भाई, घाबरतात मी असताना. आत्ता जिथं जस्ट जस्ट आम्ही लोकेशनवर पोहोचलोय सवत सडा. तुम्हाला दाखवतो, वरती आहे बघा, दिसणार नाही, वरती गेला दाखवतो. आणि वरती एवढा पाऊस होता बघा, मी फक्त वरचा रेनकोट घातलाय, खाली काहीच नाही घातलाय. पावसाचा पाणी कुठून कुठून शिरलाय तो सांगू शकत नाही भाई, अख्खा भिजलोय खाली. हो आता आम्ही निघालो, तो बघा समोर दिसतोय तो सवत सडा. हा चिच्च्या आहे माझ्या समोरचा चिच्च्या, हा बघा हा चिच्च्या.
करू नको.
त्याला सांगतो एडिटर स्वतः मी आहे तरी मला शिकवतोय.
अरे
अरे वा नाही येत तसा डेव्हिल.
कंट्रोल कंट्रोल.
आता पाऊस पण आलाय भाई पद्धतशीर. आणि समोर बघा सवत सडा.
त्याला दाखव.
ए दे त्याला फेम द्या, याला फेम द्या. हा हा ओके चल बस, एवढाच असतो.
बस एवढाच एवढाच.
पोचलाच दामा, पोचलाच दामा. हो पब्लिक बेकार आहे, पाऊस आहे तरी पण पब्लिक आहे भाई.
हाय पब्लिक आहे. अरे राहुल भाई आएगा तो पब्लिक आएगी.
आ मेरी जान. हेल्मेट घालून फिरतोय, याची लायकी नाही लायकी.
याला मारीन, याला मारीन, हसतोय मग.
ऐकर काय ऐकर, फेम देतो तुला, ऐकर. हा बघा सवत सडा ना भाई, वारा एवढा आहे की पाणी पण सरळ पडत नाही, इकडे तिकडे उडतोय वाऱ्यामुळे. हो सवत सडा. काही झालं तरी असली फालतूगिरी कधीच करायची नाही पाण्यासमोर भाई. वरून काही पडू शकतो आणि पाणी एवढा बेकार पडतो ना तरी पण बघा किती मस्ती आहे भाई. आमचा वाघ बघा कुठं आहे. अरे वारा बेकार आहे, वारा बेकार आहे मित्रांनो, बेकार वारा आहे,
वारा कुठला वारा, मजा घ्यायची एवढी जीवाची मजा नाही घ्यायची.
एवढी पण नाही घ्यायची.
आता वरनं दगड पडला तर डायरेक्ट स्वर्ग डायरेक्ट.
तज्ञ तज्ञ
अरे राजा दिसला पाहिजे झाला. या जवळ नाही या.
फोटो काढ आपल्या थंबनेलला. वारा बेकार सुटलं इथं. आम्ही फक्त जास्त तिथं नाही गेलो, आम्ही इथंच गेलो बघा. दुसऱ्यांना शिवाय दिलं म्हणून आम्ही नाही, आम्ही इथंच आहे भाई.
धावे धावे
अरे टाका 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 टाका. पब्लिक तिकडे सगळी उभी आहे भाई. सीन बघा, खालून सीन दाखवत होतो तुम्हाला पद्धतशीर.
तुम्ही तर सांगा.
आता वाघ नांदणार आहे.
तर म्हणजे आता आपण सवतसडा बघितलेला आहे आणि ह्या बैलांची काय अवकात नाही आपल्याला माहिती आहे. तिथं जायला फाटते तर लोकांना सांगतो, लोकांना सांगतो जाऊ नका जाऊ नका, आणि आता स्वतः जातो पुढे.
स्वतः आला काय? हा याची लायकी नाही, हा स्वतःच नाही आला.
अरे लाज वाटली पाहिजे काहीतरी नीट सांग. इकडे
काय
चला चला जाऊया तर आता आपण मंचुरियन खायला.
हेल्मेट काढ ना रे, चेहरा दिसत नाही रे. फेम फेम चेहरा, हेल्मेट काढ, हेल्मेट काढ.
याच्यामध्ये हीच पेन टाकला झालाय रे.
हे ही लायकी नाही लायकी, केस गेलेत म्हणून हेल्मेट घालतोय.
हा
म्हातार होय त्याला भाऊ. तर आता विषय काय आहे, आम्ही वरून जाऊन आलो, आता खालच्या टपक्यात पोहायचं याला.
काय करायचं गरीब
चल रे, आता भिजलायच पूर्ण.
कोण भिजला नाही आहे, मी आहे तसा सुका कटकटीचा आहे.
आता आम्ही चाललोय खाली
सुक्या डबक्यात पोहायला.
सुक्या डबक्यात पोहायला. ओके,
सुके डबके आता कोणी ठेवलाय.
वरती पण शूट
तर मित्रांनो इथं सवतसड्यावरती आलं आपल्याला इथं मक्का खायला भेटेल, एकदम मस्त फ्रेश गरम गरम मक्का भेटणार आहे इथं.
खायला भेटेल तर घे ना, घे एक घे, एक घे वा,
फक्त काका किती रुपये? 20 रुपये, फक्त 20 रुपये. आपल्याला इथं टेस्टी टेस्टी भेटेल. बस ओके.
एक घे, एक घे, एक घ्यायची
नको काकी, कितीला आहे? चला
घ्यायची घ्यायची वेळ आल्या भाऊ लगेच फिरतो.
एक म्हणतो 20 रुपये, एक म्हणतो 30 रुपये.
एक म्हणतो
आता घ्यायचं तरी कुठं?
30 वाला जरा क्वालिटी.
नाही नाही नाही, 20 वाला खायचा नाही, 30 वाला खाऊन झालं 20 वाला गत जायचा. आयला उगाच खाला असे गत आहे ही.
आणि हा आमच्या पहिला डेव्हिलचा बांगला होता, पण भाऊला इथं जरा एकटं एकटं वाटलं म्हणून तो तिकडनं आपल्या मनोलवाडीत घर बांधला नाही.
राजवाडा बांगला का?
राजवाडा राजवाडा.
अरे बांगला चिंदीगिरी करत ना आपण, मोठे मोठे येत आपण.
हा आता लाक्या बघा पुढं.
बघा अरे राजवाडा आहे तो, आतमध्ये गेला तर बाहेर न दिसायला एवढूच आहे, आतलं एवढा आहे.
राजवाडा राजवाडा आतमध्ये लय मोठा आहे ना. हा वा वा वा,
कुठं गुहा कुठं काढलेली आहे आतमध्ये, सुरंगी हे ते, अरे बरंच काय काय.
जाऊ दे आता काय बोलत नाही मी.
कामाला मी तुला ठेवलेली.
बंटी बालू बघत असला तर याची लायकी काढा, बाकी काय विषय नाही. चला
अरे तुमची लायकी नाही. अरे बाबा आपणच कमेंट करतो, आपणच बघतोय, कशाला माझी हे काढतात?
असू दे, तुम्हा दोघांना इज्जत आहे भावानो, तुम्हीच नाडा, बाकी काय नाही. माझा भाव आहे दोघे जण.
लायकी नाही.
प्रेम रे प्रेम प्रेम. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, ही बघा ही परशुराम घाटात दरड कोसळले. म्हणजे मागं तुम्ही न्यूजला ऐकलं असेल की परशुराम घाटात दरड कोसळली ती ही. कारण बघा खाली तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे ते खचलंय, अख्खा डोंगर खचलाय. तर मित्रांनो विषय काय माहितीये का, मला डेव्हिल बोलला की आपल्याला जायचं आयनीत, म्हणून मी आरझोड निघून आलो आणि मला आणले इकडे परशुराम घाटात आणि सवत सडा फिरायला आणले भाई. फुल पावसातून मी फक्त वरचा रेनकोट घालून आलो बघा, खाली रेन पॅन्ट असते ती घातली नाही. तर आता आलोय मंचुरियन खायला. चिपळूणमधली फेमस मंचुरियन तुम्हाला दाखवतो, टॉपची सध्या. समर्थ कृपा व्हेज मंचुरियन इथं परशुराम घाटातच आहे वरती.
लाचट आहे लाचट.
एन्जॉय.
हा एन्जॉय. 3 मंचुरियन आले, एक आली नाही, पण एक पण बोलत नाही की बाबा घे म्हणून खायला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज.
मी बोललो होतो घे म्हणून.
कधी बोलला?
मी आल्यालाच बोललो घे म्हणून.
चल आता कॅमेरा चालू केला म्हणजे खरा बोलू.
आले आले घे.
अरे आली आली, वा वा. अरे काय करतो?
सारी काकी हा घे, इज्जत इज्जत आहे इज्जत.
तोंडातून पाणी गळत होता, जाऊ दे आता.
त्याची आवड पण करायला लागला, बाकी काय नाही.
फक्त दुःख बाकासूर सारखा खायला बाकासूर. हाय हाय.
पण ये नाही, ह्याला म्हणतात आवरेपणा.
लाचट लाचट. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो, आता डायरेक्ट घरीच भेटू. ओके, चला, पाऊस भरपूर आहे. तर मित्रांनो, आत्ताच घरी पोहोचलोय. हा व्हिडिओ मी इथंच सेंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. Take care, good bye.